शेतकऱ्यांच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी 50 लाख निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. बांगलादेशमधील उलथापालथीचा विदर्भातील संत्रा उत्पादकांना फटका, निर्यात रखडली, लाखो टन संत्र्याचं करायचं काय? अवकाळी संकटानंतर आता नागपूरच्या संत्र्यावर दुसऱ्या संकटाचे ढग दाटले आहे. बांगलादेशाच्या अस्थिर परिस्थितीचा मोठा फटका संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. भीषण स्थितीला घाबरून सध्या एकही व्यापारी विदर्भातून संत्रा घेऊन जायला तयार नाही. आता पाहूया पुढचे अपडेट. शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्याचा रोडमॅप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केले. कमी खर्चात उत्पन्न देणारी 109 वाणं. उत्पादन वाढवून खर्च कमी करायचा असेल तर चांगले बियाणे हवे. हवामान बदलामुळे तापमान वाढत आहे. हवामानाला अनुकूल योग्य उत्पादन देणारे, कीटकनाशकाचा वापर कमी करणारे बियाणे आपल्याला हवे असल्याचं या ठिकाणी पंतप्रधानांनी म्हटलं आहे. चला पाहूया पुढची अपडेट. मराठवाड्यात पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, नोंदणी करणाऱ्यांमध्ये 3 लाखाची घट. पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असल्याने यंदा पीक विमा योजनेला मराठवाड्यातून कमी प्रतिसाद या ठिकाणी मिळाल्याचं दिसून आलं आहे. चला पाहूया पुढची अपडेट. शेतकऱ्यांना 100% अनुदानावर बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी मुदतवाढ. कुठे कराल अर्ज? महाडीबीटी पोर्टलवर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. कृषी निर्यात क्लस्टरवर 18,000 कोटीची गुंतवणूक होणार, केंद्रीय कृषी मंत्र्यांची माहिती. देशात 50,000 हवामान अनुकूल गावे तयार करण्याचा प्रयत्न. चला पाहूया पुढले अपडेट. कृषी उत्पादनाच्या भौगोलिक मानांकनात महाराष्ट्राचा पहिला नंबर. एकूण 38 शेती उत्पादनांना मिळणार GI tag. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.